मेरा दोस्त अलीबाग से पनवेल आया है. दोन वाजायला आले ऑलमोस्ट. अकराचा टायमिंग दिलेला इव्हेंटचा, पण अजून ओपन नाही झाला आहे. पब्लिक नुसती ओरडते. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मी निघालेलो आहे एक यादगार सफरला. खूप मोठा सफर आहे आजचा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Lalit Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओवरती. आणि मित्रांनो, आजचा सफर असणार आहे खूप मोठा आणि यादगार सफर असणार आहे आणि खूप स्पेशल असणार आहे माझ्यासाठी. तिसऱ्यांदा चाललेला आहे. सो पहिला आपण मारुतीरायाचे दर्शन घेऊया. आगरीपाड्यामध्ये आमच्या इथंच आहे. सो पहिला दर्शन घेऊन मग असे असे तुम्हाला सांगतो आजची ट्रिप जर्नीचा कसा जाणार आहे आणि खूप मोठा सफर असणार आहे, तर मजा येणार आहे. ब्लॉगमध्ये बनून राहा, कारण की आज खूप धमाल आहे. रेडी बघा कसं झालं मजबूत मला. पण पहिला पाया पडूया आपण. सो मित्रांनो, मंदिर अजून ओपन नाही झालेलं आहे, कारण की तयारी चालू आहे आतमध्ये. मंदिर ओपन टाईम लागतं आणि आपल्याला उशीर होत आहे, कारण की आपल्याला ट्रेन पकडायची आहे. पहिलाच लेट झालेला आहे अर्धा तास. सो आपण निघूया पहिला शेअरिंगकडे, शेअरिंग पकडूया आणि मग खार स्टेशनला, खार स्टेशनवरनं वडाला, वडालावरनं पनवेल, असा रुटीन आहे. सो बघू आता, let's go. एक पनवेल.
सो मित्रांनो, नेरूळला येऊन थांबलेलो आहे आणि मला जायचं आहे खारकोपरला आणि मी गेलेलो कोपरखैरणेला, असा विषय झालेला. सो आता इथं येऊन थांबलो आहे आणि मी चाललेलो आहे पुण्याला दुसऱ्यांदा. आणि दुसऱ्यांदा का चाललो आहे, कारण की गेल्या टायमाला फर्स्ट मीटअप होता म्हणजे श्रीमान दादाचाच. सो आता थर्ड मीटअप आहे. से फर्स्ट मीटअप पुण्याला झाला, सेकंड मीटअप मुंबईला झाला आणि थर्ड मीटअप रिटर्न पुण्याला आहे. सो एक्सायटेड आहे मी, कारण की स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी खूप आणि इन्स्पिरेशन आहे दादा. आफ्टर माय फॅमिली दादा माझ्यासाठी खूप स्पेशल आणि इन्स्पिरेशन आहे, मोटिवेशन आहे. सो स्पेशल आहे माझ्यासाठी. तर आता इथून कोपरखैरण्याची ट्रेन पावणे नऊची आहे आणि आपल्याला पुण्याला पोचायचं आहे अकरापर्यंत. सो होप सो आपण लवकर पोचू. पुढची जर्नी अजून मला आस्ते आस्ते सांगतोयच आहे. सो फाइनली दोस्तों अपन खारकोपर आकर रुके ले और अपनी जान ट्रिप में और एक चेंजेस आए, मतलब मेरा दोस्त अलीबाग से पनवेल आया है, वो पनवेल रुकेला है. सो मैं इधर अभी मेरा गाडी हमरा जीव, तर आता गाडी घेऊन निघू डायरेक्ट पुण्याला. आणि अलिबागवरून जो आला मित्र म्हणजे त्याला पण तुम्हाला भेटवतो पुढं जाऊन आता. आणि आता इथं थांबलो आहे तर चाय पिऊया जराशी, आणखी सुस्ती उडवायची आहे, झोप उडालेली नाही अजून ऑलमोस्ट. तर आता गाडी घेऊन इथून निघू डायरेक्ट आपला पेट्रोल पंप जवळ, कारण की इथून त्यांनी लोकेशन मला पाठवलेलं आहे. सो तिथून आपण direct Pune one one shot direct, कारण की मग थांबायचा नाही, लेट झालेला आहे, अकराला आपल्याला पोचायचं आहे तिथं, असा विषय आहे. सो चला आता डायरेक्ट फटाफट तुम्हाला मधले शॉर्ट्स एन्जॉय करा, नाही तर मग डायरेक्ट स्टेडियमला. आपल्या डार्लिंगला उभी केली इथं इथं मस्तपैकी. आणि फायनली आम्ही आता पोहोचलोय स्टेडियम झाला आणि हा आपला भाऊ नेहमीप्रमाणे भेटलेला <laughs> पृथ्वी भाई अलिबागवरनं आलाय, पनवेलवरनं पिकअप केला आणि खूप लेट झाला आम्हाला पण इथे यायला. आता वाजलेले आहेत अकरा चाळीस, ऑलमोस्ट दोन तास होऊन गेले. आणि आता एंट्री बघूया कुठून आहे. आणि स्टेडियम भाई बोलतात ना की मॉल तर नाही दादाला आवडत, स्टेडियमच आवडतं, स्टेडियममध्येच मीटअप कंप्लीट होणार असा विषय आहे. आता बघू आतमध्ये कुठे एंट्री आहे पहिली, नंतर मग टॉयलेट ब्लेट करू, कारण की मजबूत वन साईड झालेली आहे, न कुठंच थांबलेलं नाही. चल इथून जाऊया. मित्रांनो मगाशी आपल्या भावाने समोसा घेतलेला,
काय?
दोन वाजायला आले ऑलमोस्ट, अकराचा टायमिंग दिलेला इव्हेंटचा, पण अजून ओपन नाही झाला आहे. आणि दादा आलाय की नाही कायच माहीत नाही कोणाला, फक्त पब्लिक बोलते एक मर्सिडीज गेली त्यामध्ये गेला, कायच डिटेल नाही अजून आलाय की नाही. पब्लिक नुसती ओरडते, नाही तर उन्हामध्ये करपलंय. मुंबईपेक्षा तर बेकार हालत आहे इथं, कारण की इथं पूर्ण उन्हात सर्व उभे आहेत.
मुंबईमध्ये आतमध्ये तरी गेलेलो.
मुंबईला आतमध्ये तरी आम्ही उभे होतो सर्व, इथं पूर्ण बाहेर उभे उन्हामध्ये वैतागलेत वैतागलेत आता. म्हणून खाते काहीतरी, नाहीतर तीन वाजेपर्यंत वाट बघूच्या, नाहीतर घरी जाऊच्या, असा विषय आहे काहीतरी.
शंभर टक्के जाऊचा.
शंभर टक्के तीन वाजेपर्यंत थांबायचा मॅक्स टू मॅक्स, नंतर मग निघूच्या, कारण की आम्हाला पण ट्रॅव्हल करायचं आहे, त्यालाही अलिबागला जायचं आहे आणि मला मुंबईला, आणि मला ॲक्च्युली मला जॉबला जायचं आहे, तो प्रश्न आहे.
मी तर इंटरव्ह्यू कॅन्सल केला आहे.
आज आ ते मोठी गोष्ट आहे. भाऊनी इंटरव्ह्यू कॅन्सल केला आहे दादासाठी आणि मी रिक्स घेऊन आलो दादासाठी, कामावरती न सांगता अजून. <laughs> लय कांड केलं तिथं. आणि तो पब्लिक येडा आणि वरडते सर्व दादाला बघायला आली रे. दादा फक्त लवकर यायला पाहिजे. दोन वाजलेत, बघू आता कधी येते. वैतागलेच सर्व आता उन्हामध्ये. तर खाऊया आणि वाट बघूया एक तास. दादा आला तर आपले तुम्हाला शॉर्ट्स भेटली बघायला, ना आला तर डायरेक्ट घरच्या वा तिकीट, परतीचा प्रवास रिटर्न घरी शांत.
परतीचा प्रवास.
अरे मी तर झोपलो ना रात्रभर, तो एक वेगळी गोष्ट आहे. आज झोपलाय दोन तास, मी कायच नाही झोपलो रात्रभर. झोपत नाही भाई, कसं असतं ना, कुठं जायचं असलं ना आणि कुठं एक्साइटमेंट असले ना तर कधीच झोप नाही येत. पर्सनल एक्सपिरियन्स आहे, विषय असाच आहे. Finally wait is over and back to pavilion return. आता गेट खुललेला आवाज आलेला आहे, बघूया खुललाय की नाही.
Find your glory, find your glory, gotta find your glory. It's a throwdown, yeah, find your glory. Find your glory, gotta find your glory. It's a showdown, yeah, find your glory. ये पैनल है हुनर की जंग, है हुनर का युग, है दिल है मुकाबला, स्किल का है सामना, असल ये हुनर का युग, ये फेस ऑफ है हुनर की जंग, है हुनर का युग, है दिल है मुकाबला, स्किल का है सामना, असल ये हुनर का युग. Ice on spice, yeah. Got my game on me. ये क्रिकेट में भाई तेरा हार, भाई तेरा M V P.
पब्लिक बाहेर नाही तर आतमध्ये आहे सगळी. धन्यवाद. ये ट्रेलर था, ये ट्रेलर था, ये ट्रेलर था. दादा ना बाकी और पब्लिक फुल फायर भाई लोग. आता दादा शंभर टक्के येणार. फुल धमाल भाई.
Gaming World का Dynamite, Dynamo, A K A Aditya
Dynamo Fun Show!
Pancho Dynamo
Dynamo Fun Show!
Dynamo.
What's up, Pune?
कसं काय पुणे?
यार, मैं सबसे पहले जब इधर आया ना, तो मैंने गलती से पुणे बोल दिया, तो लोग मेरे पे चढ़ गए कि भाई, it's Pune.
Pune.
So is it is it right?
Back bench वाले लड़के आए फ्रंट पेज में, तू सड़क है महारानी के बेस में मैं
Gaming World का Dynamite, Dynamo, A K A Aditya.
Dynamo Fun Show!
Pancho Dynamo Dynamo.
Dynamo Fun Show! What's up, Pune?
कसं काय पुणे?
यार, मैं सबसे पहले जब इधर आया ना, तो मैंने गलती से पुणे बोल दिया, तो लोग मेरे पे चढ़ गए कि भाई, it's Pune.
Pune.
So is it is it right?
Back bench वाले लड़के आए फ्रंट पेज में, तू सड़क है महारानी के बेस में मैं।
तो ऐसा है, कुछ वैसा है कि कुछ यहाँ
श्रीमान गावात पाला पाला पाला.
एकच वादा आमचा श्रीमान दादा, एकच वादा आमचा श्रीमान दादा. आई एकवीरेचा तो खास Shreeman legend आला नावास. आई एकवीरेचा तो खास Shreeman legend आला नावास. होती चर्चा गावागावात, एकच वादा आमचा श्रीमान दादा, एकच वादा आमचा श्रीमान दादा, एकच वादा आमचा श्रीमान दादा, एकच वादा आमचा श्रीमान दादा. शिवरायांचा मावला भला, महाराष्ट्राला तो लाभला, साऱ्यांची साथ आहे त्याला, म्हणून श्रीमान नावाने आला. आहे मनाने साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा श्रीमान दादा, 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 एकच वादा.
अच्छा थांबा थांबा,
ऐको ऐको ऐको, सबसे पहले तो मुझे पीछे से स्टेज पे बोला कि तुम लोग यहाँ पे
अच्छा, एक ही मिनट रुको ना, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड।
थांबा ना दोन मिनिटं. ऐका, ऐका.
Okay guys, let him speak.
ये पूरा लाइव टेलीकास्ट साइलेंस में जाएगा, बोलने दो ना.
मैं मैं मराठी में एक बोलता हूँ की भावांनो, अरे तुम्ही शो थांबवू नका, आपल्याला भेटायचंच आहे, आपण शंभर टक्के भेटणार.
हाँ बोलो ना.
मी तुम्हाला वचन दिले की आपण सर्व भेटायचंय. मागच्या वेळेस सारखं होणार ना, यावेळेस भेटणार शंभर टक्के. फक्त हे जरा होऊन यांना पण इज्जत द्या. अरे एवढं भारी क्रिकेट क्रिकेट चालवले.
थोड़ा एकदम टीवी के सामने आ जाओ. हाँ बिल्कुल, थोड़ा काफी कुछ आ जाता है.
मैं मैं इनको बोल रहा हूँ कि इतना प्यारा कंसेप्ट है ये, ये जो अभी पहली बार इंडिया में हो रहा है.
बिल्कुल बिल्कुल.
पहली चीज तो है कि पहली बार इंडिया में ई क्रिकेट हो रहा है, तो ये एक शुरुआत है और ये मैं भी एक्साइटेड हूँ इस चीज को लेके.
Yes.
और मैं जिस टीम को सपोर्ट कर रहा था, मुंबई ग्रिजलीज, वो, वो थोड़ी सी मतलब हो गया, मतलब क्या ही बोले, लेकिन है उनके साथ अपने एक मैच भी है अँड आफ्टर that आपण मिलेंगे शंभर टक्के. तुम्हाला भेटल्याशिवाय मी जाणार नाही, टेन्शन नका घेऊ. म्हणून लिमिटेड विषय होता ना तो, याच्यासाठी होता. आता टेन्शन नाही, आता निवांत भेटूया, काय घाई नाही, काय गडबड नाही.
उसके बाद होगा क्वालिफायर वन, जो होगा एलिमिनेटर के विनर और क्वालिफायर वन की लूजिंग टीम के बीच, जो भी इसे सेकंड फाइनल.
एकदम crystal clear. Thank you so much. पानी की तरह क्या समझा है crystal.
So now gamers in the house.
Match होने वाला है, उसको सपोर्ट करो, मैं थोड़ी देर में आता हूँ.
Thank you, thank you.
Thank you so much.
आणि फायनली मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजले, सहा ना
पाच सहा वाजले असते तुला जाता नसता आलो आहे.
पाच जाताना झाला नसता. ॲक्च्युली थांबलो थांबलो, आत्ता येईल आत्ता येईल, आणि फायनली दादा आला. जो सुकून भेटलाय ना, काय बोलू शकत नाही, वर्ड्स नाही आमच्याकडं. लिटरली आम्ही पूर्ण ओरडत होतो, काय करत आम्हाला कायच नाही माहिती, व्हिडिओ आले की नाही कायच माहीत नाही. आम्ही नुसता दादाकडंच लक्ष पूर्ण होतं, लिटरली आमचा दादाचं लक्ष पूर्ण होता.
व्हिडिओ कॅमेरा काढतोय, आमचं लक्ष दादाकडे आहे.
म्हणजे बोलतात ना की अनएक्सपेक्टेड होता. आणि ही ट्रिप आम्ही न सांगता आलेली आणि सक्सेस झालेली आहे.
कोणाला न सांगता या सगळं सक्सेस होतं.
कोणा हां सर्व सक्सेस होतं. लास्ट दोन ट्रिप कसा म्हणजे पहिला पुणे मीटअप होता ना, तेव्हा पण सांग सर्वांना बोलत आलेलो आणि मुंबईला पण बोलत आलेलो, तेव्हा पण नाही भेटला आणि पुण्याला पण नाही भेटला. पण आता थर्ड ट्रिप सक्सेस झाली पुण्याची आणि काय अजून काय बोलू शकत नाही, वर्ड्स नाही.
दिल खुश.
दिल खुश झाला, पूर्ण दिल खुश झाला. दादा बोललो सर्वांना भेटून जाईन, पण काय नाही, मला निघायला लागेल की जॉबला जायचं आणि ह्याला पण अलिबागला जायचं आहे. सो बस मिळणार नाही, आम्हाला निघायला लागेल. I hope तुम्हाला सर्वांना आवडला असेल शॉर्ट ब्लॉग, शॉर्ट का long blog I don't know कसा असेल, I don't know, but Shreeman family always दादासोबत आहे आणि कायम राहणार अशी उभी. दादा लव you, I hope तू हा ब्लॉग बघशील कधी ना कधी. <laughs> तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट मला वाटतं मीटअपमध्ये. सर्व मीटअपला दादा शंभर टक्के आम्ही येणार.
शंभर टक्के.
साल्टी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. चला, जय हरी.